या घटनेवरून राजकारण सुद्धा तापू लागलंय. नाशिकमधील दगडफेक आणि राडा हा सरकार पुरस्कृत आहे असा आरोप वडेट्टीवारांनी केलाय. महायुती विरोधात सर्व्हे आल्यानं सरकारकडून अस्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न होत असल्याचं vijay wadettiwar म्हणाले. तर महाराष्ट्रात दंगली पेटणार असा मोठा दावा जितेंद्र आव्हाडांनी केलाय.
महायुती हारते आहे निवडणूक, सर्वे त्यांच्या विरोधात आहेत, त्यामुळं यांनी राज्यामध्ये मतांचं विभाजन करून फायदा म्हणजे यांना मृतकाच्या टाळूवरील लोणी खायचं आहे, मृतांच्यावर प्रेतावर पोळ्या भाजायच्या आहेत यांना. महाराष्ट्रात दंगली घडवून हे सरकारचं आहे, जातीयवादी सरकारला दुसरं दिसणार काय? यांना वाटतंय की राज्यामध्ये अस्थिरता निर्माण होईल, दंगली होतील, जातीय तेढ निर्माण झाली की आमची पोळी भाजेल. यामुळे हे जे चाललेलं आहे, काल नाशिकमध्ये जे झालं आहे, सरकार पुरस्कृत आहे.
लोकसभेमध्ये झालेली हार आणि त्यानंतर सत्ताधाऱ्यांच्या मनात असलेले उघडपणाने दिसत असलेले कटकारस्थान हे बघितल्यानंतर महाराष्ट्रात दंगली पेटणार हे काही वेगळं सांगायला नको. खरं तर पोलिसांनी ह्याच्यात विशेष खबरदारी घ्यावी. सत्ताधारीत जर म्हणजे स्टेट स्पॉन्सर्ड दंगली होणार असतील तर त्याला कोण अडवणार?